नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, अगदी बरोबर आहे. आज आपण उडदाच्या डाळीमध्ये मुगाची डाळ टाकून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर याचा आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊया. सोबतच यामध्ये आपल्याला एक चमचा मुगाची डाळ घालायची आहे, त्याचसोबत एक चमचा तांदूळ घालायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा बघा, डाळी तांदूळ जास्त दिवस टिकण्याकरता यावरती काही केमिकल्स किंवा पावडर लावलेली असते, त्यामुळे या डाळी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेतल्यानंतर पहा, असं पाणी खराब झालेलं आहे ना, हे पाणी काढून टाकायचं आहे आणि ही डाळ स्वच्छ धुवून घेतली आपण. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. साधारणतः डाळ भिजण्याकरता जितकं पाणी लागतं तितकं घालायचं आहे आणि पाच ते सहा तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यापेक्षा कमी वेळामध्ये सुद्धा तुम्ही ही डाळ भिजवून घेऊ शकता, म्हणजे दोन तासात तीन तासात सुद्धा डाळ छान अशी भिजते किंवा रात्रभर भिजवली तरीसुद्धा चालेल. पाहू शकता मी इथे चार तास डाळ भिजवून घेतली होती. डाळ छान अशी फुगलेली आहे, मस्त अशी भिजलेली आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. आता ही धुवून घेतलेली डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर ही डाळ आपण दोन बॅचेसमध्ये दळून घेऊयात. तर पहा, मिक्सरला वाटताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर न करता आपण ही डाळ मिक्सरला बारीक अशी वाटून घेणार आहोत. डाळ भिजवून घेतली होती त्यामुळे त्यामध्ये पाणी असतंच, त्यामुळे पाण्याचा वापर न करता आपल्याला डाळ बारीक अशी वाटून घ्यायची आहे. पहा, इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे. छान अशी मऊसूत अशी आपली ही डाळ वाटून घेतलेली आहे, म्हणजे अगदी बारीकसर अशी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद करत करत आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे, नाहीतर मग मिक्सर आपला जाम होऊ शकतो. त्यामुळे मिक्सर चालू बंद करत आपल्याला डाळ पाणी न घालता वाटून घ्यायची. तर बघा, दोन्ही बॅचेसमध्ये ही डाळ मी बारीकसर अशी वाटून घेतलेली आहे. आता या वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या मराठमोळ्या घरगुती भोजन चॅनलवर नवीन आला असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आता काय करायचं पहा, हे पीठ आहे ना आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. पहा, व्हिडिओमध्ये जशी कृती करते ना मी त्या
पद्धतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपण जितकं हे पीठ फेटू ना तितकं आपलं पीठ छान हलकं फुलकं होतं. यामध्ये हवा शिरते आणि आपलं पीठ छान असं अगदी हलकं असं होऊन जातं.
तर पहा साधारणतः तीन ते चार मिनिट आपल्याला हे पीठ अशा पद्धतीनं फेटून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे पीठ हातानेच फेटून घेते. हवं तर तुम्ही ते चमचासुद्धा वापरून हे पीठ फेटून घेऊ शकता, पण हे पीठ सुरुवातीलाच घट्ट असल्यामुळे चमच्याने फेटताना जरासं जड जातं आणि हातसुद्धा दुखू शकतो, त्यामुळे हातानेच हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले जे पीठ आहे छान असं हलकं फुलकं झालेलं दिसतंय. तर पीठ आहे ना ते छान फेटून घेतल्यामुळे, म्हणजे ही ट्रिक वापरल्यामुळे काय होतं, आपला जो पदार्थ आहे जो आज आपण बनवणार आहोत तो छान मस्त टम्म असा फुगतो, सोबतच कुरकुरीत होतो. तर बघा पीठ फेटून झालं. आता आपल्याला इथे ना गाळणी घ्यायची, जी चहाची गाळणी आपल्या घरामध्ये असतेच ना, तर ही गाळणी सुरुवातीला बघा अशी पाण्यामध्ये बुडवून घ्यायची, सोबतच हातसुद्धा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे ओला करून घ्यायचा आहे. आणि हे पीठ आहे ते अशा पद्धतीचे थोडंसं पीठ आपल्या हातावरती घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळे काय होतं, पीठ आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही आणि गाळणीला सोबत चिटकत नाही. तर इथे बघा तुमच्या ध्यानात आलंच असेल, लक्षात आलंच असेल, तर आज आपण बनवतोय उडदाच्या डाळीचे वडे. तर ही गाळणी वापरून तुम्ही हे वडे बनवू शकता, यामुळे वडे आपल्याला तेलात सोडायला सुद्धा सोपं जातं. तर बघा असा वडा बनवून घेतला आणि गाळणीवरती ठेवून मध्यभागी असा गोल करून घ्यायचा आहे. छान असा इथे आपला मेदूवडा तयार झालेला आहे. बघू शकता अतिशय सोप्या पद्धतीने जे नवीनच पहिल्यांदाच वडे बनवतात त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप उपयोगाची असणार आहे. तर बघा तुम्ही हातावरती सुद्धा याचे वडे बनवू शकता. हात ओला करून घ्यायचा आहे म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. जितक्या आकाराचे आपल्याला वडे बनवायचे आहेत तितकं पीठ आपल्याला हातावरती घ्यायचं आहे. त्यानंतर याचा गोल आकारामध्ये वडा बनवून घ्यायचा आहे आणि मध्यभागी होल पाडून घ्यायचा आहे. पाहू शकता हातावरती सुद्धा तुम्ही झटपट असे हे वडे बनवून घेऊ शकता गाळणीचा वापर न करता. पहा आता हे बनवून झालेले वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे. पहा गाळणीच्या मदतीने अतिशय सहज असे आपण हे वडे तेलामध्ये सोडू शकतो. सोबतच हातावरती बनवून घेतलेले वडे सुद्धा आपल्याला सहज तेलामध्ये सोडता येतात. आता काय करायचं, आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना ती अगदी मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, वडे आतमध्येपर्यंत छान असे शिजले जातात आणि कुरकुरीत सुद्धा तळले जातात. इथे तुम्ही पाहू शकता वडा बघा एक दोन मिनिटानंतर लगेचच टमटमीत असा फुगलेला आहे. आपण यामध्ये सोड्याचा जरासुद्धा वापर केला नाही तरीसुद्धा आपले बघा हे वडे छान टमटमीत असे फुगलेले आहेत. मध्यम आचेवरती हे वडे आपण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. पहा इथे वड्यांना मस्त असा सोनेरी कलर आलेला दिसतोय आणि वडा अगदी दुपटी तिपटीने फुललेला दिसतोय. लगेच आपण तेलामधून काढून घेऊयात. तर पहा वडा वरून छान कुरकुरीत झालेला दिसतोय आणि टम्म असा फुगलेला आहे. तेलामधून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने इतर उर्वरित राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण वडे बनवून घेऊयात. तर हे वडे मी बघा हातावरतीच बनवून घेतलेले आहेत. हातावरती सुद्धा अगदी सहजच सोप्या पद्धतीने आपल्याला हे वडे बनवता येतात. बघू शकता वडे लगेचच एक दोन मिनिटांमध्ये छान टमटमीत असे फुगतात. तर यामध्ये आपण सोडासुद्धा वापरलेला नाही. फक्त तुम्हाला एक ट्रिक वापरायची ते म्हणजे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. यामुळे वडे छान अगदी हलके फुलके आणि टमटमीत असे फुगतात.
आणि सोडा वापरल्यामुळे काय होतं ना, वडे जे आहेत ना ते तेलकट होतात आणि सोडा न वापरता जर तुम्ही बनवलं तर अजिबातच हे वडे तेलकट होत नाहीत, सोबतच छान कुरकुरीतही होतात. फक्त तुम्हाला एक टीप वापरायची आहे, एक ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे हे पीठ आहे ना छान फेटून घ्यायचं आहे. तर पहा उरलेल्या पिठाचे सुद्धा इथे मी छान असे वडे बनवून घेतलेले आहेत. छान याला गोल्डन कलर आलेला आहे, दिसायला सुद्धा हे वडे छान अप्रतिम दिसतात. यामध्ये आपण एक चमचा मुगाची डाळ आणि तांदूळ घातलं होतं, यामुळे काय होतं आपले वडे आहेत ना ते छान क्रिस्पी असे होतात. तर आता पितृपक्ष चालू झालेला आहे आणि यामध्ये या वड्यांना अतिशय महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये आपण हे उडदाच्या डाळीचे वडे आवर्जून बनवतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्कीच वडे बनवून बघा. एरवी नाश्त्यासाठी खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे वडे बनवू शकता. चला तर आता आपण यासोबत खाण्यासाठी चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहू. तर इथे मी ओला नारळ घेतला होता, त्यामध्ये घातला थोडा कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा साखर घातली. त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते.
तर पहा इथे मी अगदी बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे. याची चटणी बनवून घेतलेली आहे. चटणी तुम्हाला घट्ट पातळ हवी असेल त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही यामध्ये वापरू शकता.
बघू शकता छान अशी इथे मी जराशी घट्टसरच अशी चटणी बनवून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली नारळाची चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या चटणीमध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर बघा याची कन्सिस्टन्सी अशी मी जराशी घट्टसर ठेवलेली आहे. आता आपल्याला याला तडका घालायचा आहे. तर पहा तेलामध्ये मी मोहरी, कढीपत्ता आणि बेडगी मिरचीचा मस्त असा तडका बनवून घेतला आणि तडका यावरती घालायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी इथे आपली ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. सोबतच मस्त असे इथे आपले उडदाच्या डाळीचे वडे तयार झालेले आहेत. तर हा झटपट होणारा नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा किंवा हे उडदाच्या डाळीचे वडे या पितृपक्षामध्ये एकदा या पद्धतीने बनवून बघा. अजिबात तेलकट वगैरे होत नाही, छान क्रिस्पी होतात. सोबतच आपण यामध्ये सोडासुद्धा वापरला नाही, त्यामुळे वडेसुद्धा बघू शकता किती छान झालेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, आवाजावरून तुमच्या लक्षात येईल. पाहिलं ना वडे किती छान कुरकुरीत झालेले आहेत. आता वडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकता आतमधून छान असा हा वडा शिजलेला आहे, सोबतच अगदी जाळीदार सुद्धा झालेला आहे आणि वडे किती टमटमीत असे फुगलेले आहेत, तेही सोड्याचा वापर न करता. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सोबतच आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.